इकडं हे पाटील सर, काय नाव सर तुमचं?
माझं नाव केदार मराठे.
त्या मराठे सर आलेले आहे. त्यांचा अं, ते स्वतः लग्नाचे आहे, ते त्यांच्याबद्दल माहिती देतील. अं, सांगा सर तुमची माहिती.
माझं नाव केदार मराठे. मी राहणार जळगाव शहर. अ, अ, मी घरी अ, माझ्या आई, पप्पा आणि मी आम्ही तिघं असतो. अ, माझ्या मोठ्या बहिणीचं लग्न झालेलं आहे. ती मुंबईला असते. लहान बहिणीचंही लग्न झालेलं आहे. ती लंडनला असते.
हं.
अ, तसंच आमचं राहते घरी बंगला आहे प्रॉपर्टी म्हणून. तीन चार प्लॉट्स आहेत जळगाव शहरामध्ये. मी शिक्षणामध्ये मी डिप्लोमा इन मेकॅनिकल इंजिनिअरिंग केलेलं आहे. त्याच्यानंतर मी post graduate diploma in piping technology V I T Pune येथून केलेला आहे. मी नऊ वर्ष पुण्यामध्ये जॉब केलेला. त्याच्यानंतर मी स्वतःचं बिझनेस म्हणून माझा बिझनेस मध्ये इंटरेस्ट होता म्हणून मी मॅन्युफॅक्चरिंग युनिट चालू केलेलं होतं स छत्रपती संभाजीनगर येथे. पण कोरोना कालावधीमध्ये मला ते बंद करावे लागले. तर आता सद्यस्थितीमध्ये मी मेटलमध्ये मॅन्युफॅक्चरिंगऐवजी ट्रेडिंग करत आहे आणि फूड्स अँड टेक्नॉलॉजीमध्ये पण इंटरेस्ट असल्यामुळे मी फूड्समध्ये पॅकेजिंगचं पण करायचं माझे आता प्लॅनिंग आहे. तर अशा माझ्या स्थळामध्ये कोणी इंटरेस्टेड असेल तर I always welcome. आणि माझी अपेक्षा म्हणाल तर एक पदवीधर मुलगी असेल चालेल, दिसायला सुंदर पाहिजे आणि घरगुती मनमिळाऊ पाहिजे.
तुमची जन्मतारीख काय आहे?
माझी जन्मतारीख एकोणीस सहा एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी. मग तुम्ही प्रथम आहे का घटस्फोट?
मी प्रथम आहे. माझ्या लग्नाला थोडंसं काही कोरोना कालावधीत वेळ गेला आणि त्याच्या आधी माझं अपेक्षा मुलगी सुंदर हवी होती म्हणून स्थळ तसं मना योग्य वेळ मिळालं नाही म्हणून उशीर झालेला आहे.
बरं बरं. मग आता समजा जर एखादी घटस्फोटी सुंदर मुलगी असेल, विधवा असेल, चालेल का?
हा, तर अशा परिस्थितीत असेल तरी सुद्धा काही हरकत नाही म्हणजे.
हं. तर मुलगी सुंदर असावी, बाकी अशी काही मोठी अपेक्षा नाही.
बाकी कुठल्याही आमच्या अपेक्षा नाहीत.
हां. अं,
मनमिळाऊ आणि घरगुती असावी, आई वडिलांना सांभाळ.
मग वडील वडील काय करतात?
माझे वडील एम महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी बोर्डला अकाउंट्स ऑफिसर म्हणून रिटायर झालेले आहेत जळगाव येथूनच.
पेन्शन असं वाटायला मग?
नाही, वडिलांना पेन्शन नाही आहे.
बरं बरं. बहिणीचे लग्न झालेले आहे?
बहिणीचे लग्न झालेले आहे.
बरं बरं. आर्थिक स्थिती चांगली आहे तुमची समजा.
आर्थिक स्थिती वगैरे सगळं चांगलेलं आहे. मुलीला जर भविष्यामध्ये काही करिअर पॉईंट ऑफ व्ह्यूने काही करायचं असेल तर माझे आई पप्पा वगैरे आमची फॅमिली तशी खूप कोऑपरेटिव्ह आहे.
हां
जळगावमध्ये माझे सख्खे आते भाऊ पण आहेत. ते M D skin specialist doctor आहेत आणि वहिनी पण आहेत, ते कॉस्मॉलॉ कॉस्मेटॉलॉजिस्ट आहेत डॉक्टर.
हां
तीन आत्या आहेत. हे मोठ्या आत्याचे चिरंजीव.
हां.
दोन नंबरची आत्या छत्रपती संभाजीनगर येथेच आहे. ते देवगिरी कॉलेजला हेड ऑफ the department होती सायकॉलॉजीला. आणि लहान आत्या नाशिकला असतात. ते मामा बँक ऑफ महाराष्ट्राचे डायरेक्टर बोर्डवर होते.
म्हणजे आ, सगळे फॅमिली बॅकग्राऊंड सुशिक्षित, उच्च शिक्षित आहे.
बरं बरं चला ना, आता ही जी तुमची माहिती आपण Parth Maratha Vadhu Var Suchak Kendra या यूट्यूब चॅनलला पाठवणार. हं? ही माहिती योग्य वाटली ते तुमच्याशी किंवा आमच्याशी संपर्क करतील. आमचा संपर्क नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्याऐंशी. Parth Maratha Vadhu Var Suchak केंद्रात जर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओद्वारे माहिती मिळत राहील. हे अं, सध्या स्थायिक कुठे आहे मग आता?
मी स्थायिक जळगावला आहे. आ,
तुम्हाला जळगाव किंवा इकडची मुलगी, भागाचं काही मर्यादा आहे का नाही?
भागाचं तसे काही आहे मर्यादा नाही.
कुठल्या भागातील असेल तर काही अडचण नाही.
एक चांगली आणि अ, सुंदर आणि संस्कारी मुलगी पाहिजे हीच अपेक्षा आहे.
बरं, Thank you.
नमस्कार, thank you.